नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्यासोबत आहे हिरोची मॅक्सी स्कूटर झूम 160 आणि हिरोने यामध्ये काय काय ऑफर केलं आहे ते बघूया. पहिला तर तुम्ही याचा लुक बघून घ्या. एकदम मस्क्युलर लुकिंग आहे ही स्कूटर, म्हणजे प्रॉपर ॲडव्हेंचरसाठी तुम्ही घेऊन जाऊ शकता ही स्कूटर. यामध्ये फ्रंटला दोन DRL दिले आहेत. यामध्ये फ्रंटला LED headlight setup आहे, जो की दिसायला एकदम भारी दिसतो. विंडशील्ड दिले आहे. हॅलोजनमध्ये टर्न इंडिकेटर्स दिले आहेत. तसेच मागे LED tail light setup आहे. फ्रंटला टेलिस्कोपिक सस्पेन्शन दिले आहेत. फ्रंटला डिस्क ब्रेक आहे. ही स्कूटर सिंगल चॅनल ABS सोबत येते. 14 इंचाचे ॲलॉय व्हील्स फ्रंटला, ऑल पर्पज व्हाईट टायर आहे. तसेच मागेही 14 इंचाचे ॲलॉय व्हील्स आणि वाईड अशी रिअर टायर आहे. मागे ड्युअल शॉक ऑब्झर्स आहेत. यामध्ये कीलेस इग्निशन सिस्टीम आहे, म्हणजे किल्ली जरी तुमच्या खिशात असली तरी गाडी स्टार्ट होते. हे एकदा प्रेस केला आणि इकडे इग्निशन दिला की स्क्रीन चालू होते. हे ड्रम ब्रेक येतो, मागे डिस्क ब्रेक येत नाही. यामध्ये डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे, ज्यामध्ये Bluetooth connectivity, turn by turn navigation आणि कॉल आणि SMS अलर्टसारखे फीचर्स आहेत. यामध्ये हिरोची i3S technology आहे, ज्यामुळे फ्युएलची बचत होते. फ्रंटला ब्रेक लॉक दिले आहे. फ्रंटला ग्लव बॉक्स दिला आहे. येथे तुम्ही यामध्ये USB charging port दिला आहे. लाँग राईडसाठी कम्फर्टेबल अशी सीट आहे. 22 लिटरचे अंडर सीट स्टोरेज आहे, ज्यामध्ये इथे LED लाईटसुद्धा दिली आहे. यामध्ये 160 CCचे 4 व्हॉल्व लिक्विड कूल्ड इंजिन आहे, जे की 14.6 BHPची पॉवर आणि 14 NMचा टॉर्क जनरेट करते, जे की या सेगमेंटमधील सर्वात पॉवरफुल स्कूटरपैकी एक आहे. स्पोर्टी असे एक्झॉस्ट आहे, एकदम बाईकमध्ये जसे असते त्या टाईपमध्ये आहे. स्कूटर स्टार्ट करून स्कूटरचा एक्झॉस्ट नोट ऐकूया आपण.
यामध्ये ही स्मार्ट की येते, ज्याचा उपयोग करून तुम्हाला मी दाखवतो. हा बटन प्रेस केला की फ्रंट हेडलाईट ऑन होते. याचा उपयोग तुम्ही पार्किंगमध्ये स्कूटर शोधण्यासाठी होऊ शकतो. तसेच हा बटन दाबला की टर्न इंडिकेटर्स ऑन होतात. आणि हा बटन दाबला की बूट स्पेस ओपन होतो, म्हणजेच डिक्की ओपन होते. आणि जर तुम्हाला रिमोट यूज करायचा नसेल किंवा बॅटरी डाऊन झाली असेल तर हा बटन प्रेस करून तुम्हाला ही मॅन्युअल की येते. याचा यूज करून तुम्ही स्कूटर चालू करू शकता. तर ही होती हिरोची मॅक्सी स्कूटर झूम 160. याची ऑन रोड प्राईस कोल्हापूरमध्ये 1,72,000 आहे. तुम्हाला ही स्कूटर कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.